श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मार्गशीर्ष महिना येत आहे आणि त्या संदर्भात जे काही तुमचे प्रश्न असतील त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. पूजा कशी करावी, कधी आहे मार्गशीर्ष महिना, किती गुरुवार पडत आहेत आणि मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व काय आहे, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओ मिळणार आहे व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी सगळ्या महिला, सगळ्या स्त्रिया हा लक्ष्मी व्रताचा उपवास करतात. मार्गशीर्ष महिन्यातला महिन्यातला हा गुरुवार, हे जे गुरुवार आहे ते खूप महत्त्वाचे आहेत आणि मार्गशीर्ष महिना खूप महत्त्वाचा आहे. असं मानलं जातं की मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना हा दिनांक एकवीस नोव्हेंबरला शुक्रवारी सुरू होत आहे. माता महालक्ष्मी आणि विष्णूची कृपा असलेला हा महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. असं मानलं जातं की भगवान शंकर आणि पार्वती देवीचा विवाह याच महिन्यात झालेला आहे. दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला किती गुरुवार मिळ गुरुवार मिळत आहेत सेवा करायला, माता महालक्ष्मीची कृपा प्राप्त करून घ्यायला, ते आपण बघूया. या दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला चार गुरुवार मिळत आहेत, चार गुरुवार पडत आहेत. पहिला गुरुवार आहे सत्तावीस नोव्हेंबरला, दुसरा गुरुवार आहे चार नोव्हेंबरला, तिसरा गुरुवार आहे अकरा नोव्हेंबरला आणि चौथा गुरुवार आहे अठरा नोव्हेंबरला. तर यावेळी हे चार गुरुवार पडत आहेत. प्राचीन काळामध्ये सुद्धा या मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व दिलेलं गेलेलं आहे. या मार्गशीर्ष महिन्यातच सतयुग चालू झालं असं सुद्धा मानलं जातं. त्यासोबतच महा भगवान विष्णूंनी सुद्धा भगवद्गीतेमध्ये सगळ्या महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजेच या महिन्यात, मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीची आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा आपल्याला श्री महालक्ष्मीसोबतच विष्णुदेवांची सुद्धा कृपा प्राप्त होते. म्हणूनच हा महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यासोबतच श्रीराम आणि सीता यांचा विवाहसुद्धा याच महिन्यात झाला असं मानलं जातं. म्हणूनच या महिन्यात नवविवाहित जोडपं लक्ष्मी व्रताचा किंवा गुरुवारचा उपवास करून लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त करून घेतात. तर यावर्षी हा मार्गशीर्ष महिना एकोणीस डिसेंबरला संपत आहे. त्यासोबतच सांगितल्याप्रमाणे चार गुरुवार पडत आहेत आणि हे चार गुरुवार आपण महालक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी लक्ष्मी व्रत करू शकता. आता ही कृपा प्राप्त करण्यासाठी लक्ष्मी व्रताची मांडणी कशी करायची हे आपण बघूया. लक्ष्मी व्रताच्या मांडणीसाठी सकाळी लवकर सूर्योदय सूर्योदयापासून जर आपण सुरुवात केली तर आपल्याला लक्ष्मी मातेची कृपा म्हणजे असं आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं वास्तव्य आहे असं आपल्याला वाटतं. म्हणूनच सकाळी आपण काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून एक आपले जे काही असेल, आप गावी जर आपण राहत असाल किंवा गाव गावी जर करत असाल तर शेणाने सारवून, जमीन सारवून त्याच्यावरती चौरंग किंवा पाट जे काही आपल्या घरामध्ये असेल ते अंतरायचं आहे. ते अंतरल्यानंतर ते ठेवायचं आहे चौरंग, त्याच्या खाली रांगोळी काढा, त्याच्या बाजूने रांगोळी काढा. क चौरंगावरती लाल कलरचा किंवा पिवळ्या कलरचा वस्त्र अंतरायचं आहे. त्यानंतर त्यावरती एक कलश ठेवायचा आहे, तांब्याचा कलश ठेवायचा आहे. त्या कलशावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवल्यानंतर त्यात कलशामध्ये एक सुपारी, एक एक नाणं आणि त्यासोबतच एक मोती असेल तर तो मोतीसुद्धा टाकायचा आहे. मोती टाकल्यानंतर त्या कलशावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. त्या नारळाला नारळाच्या आधी आपल्याला पंच प पानं ठेवायचे आहेत, म्हणजे पाच पानं ठेवायचे आहेत. जर पानं आंब्याची असतील तरीसुद्धा चालतील किंवा पाच झाडांची पाच प पानं ठेवायची आहेत. आपल्याला शहरामध्ये पाच झाडाची पाच पानं अवेलेबल नसतील, मिळत नसतील तर आपण त्याच्यामध्ये फक्त आंब्याची पानंसुद्धा ठेवू शकतो. खाऊचं पान आपल्याला विडा म्हणून दोन पानं खाऊ खाऊची विडा म्हणून ठेवायचं आहे. विड्यावरती आपल्याला एक ना सुपारी ठेवायची आहे आणि एक नाणं ठेवायचं आहे. त्याला हळद कुंकू व्हायचं आहे. त्या कलशाला कलशावरती जो नारळ आहे त्याला हल हळद कुंकू व्हाय व्हायचं आहे. कलशामध्ये पाणी भरून त्याच्यावरती मग नारळ ठेवायचा आहे. जर आपल्याकडे मुखवटा असेल, आता मुखवट्यांची पद्धत आलेली आहे, तर मुखवटा असेल तर मुखवटासुद्धा आपण नारळाला बांधू शकतो किंवा नसेल तर असाच नारळ ठेवू शकतो. त्या नारळाला आपल्याला हळद कुंकू लावायचं आहे. जसं आपण माता महालक्ष्मीलाच हळद कुंकू लावत आहोत अशा पद्धतीने थोडासा टिळा लावायचा आहे, त्याच्याखाली हळद लावायची आहे. म्हणजे आपल्याला प्रसन्न वातावरण वा मग प्रसन्न वाटतं की आपण खूप छान सेवा केली, आपण खूप पूजा छान मांडली, तर आपल्यालासुद्धा त्याचं प्रसन्न वाटतं की आपल्या घरामध्ये माता महालक्ष्मीचा वास आहे असं आपल्याला वाटतं. त्याला त्यानंतर जे तुमच्याकडे दागिने असतील, जे तुम्ही खरेदी केलेले असतील, थोडेसे दागिने माता महालक्ष्मीला घाला. त्यानंतर बाजूला एक सुपारी ठेवा. विष्णुदेव विष्णुदेवांची पूजा करण्यासाठी एक सुपारी ठेवा. त्यानंतर गणपतीची मूर्ती जर असेल तर गणपतीची मूर्ती सुद्धा सुद्धा तुम्ही बाजूला मांडू शकता. त्यानंतर फुलं घाला, जे जेवढी तुम्हाला फुलांची सजावट करता येईल तेवढी करा. त्यानंतर देवीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवा, देवीसमोर ठेवा. त्यानंतर तुपाचा दिवा लावा आणि देवीला हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करा. नमस्कार केल्यानंतर देवीची लक्ष्मी व्रताची कथा वाचली जाते. वाचल्यानंतर ती वाचन झाल्यानंतर देवीला नैवेद्य दाखवून जे काही आपण बनवतो ते त्याचा देवीला नैवेद्य दाखवून देवीला नमस्कार करायचा. माझ्या घरामध्ये अखंड तुझा वास राहू दे अशी मनोभावे प्रार्थना देवीला करायची. त्यानंतर संध्याकाळीसुद्धा देवीची आरती करायची आणि शेवटच्या गुरुवारी देवीचं उद्यापन करायचं. उद्यापनाच्या दिवशी कोणी दे कोणी पुरी भाजीचा नैवेद्य करतं, कोणी पुरणपोळी करतं. आपल्या परिस्थितीनुसार आपण नैवेद्य करू शकतो. मार्गशीर्ष महिना हा देवी देवतांचे कृपा आणि आशीर्वाद प्राप्त करण्याचा महिना आहे. या महिन्यामध्ये सतयुगाची सुरुवात झाली असं मानलं जातं. त्यामुळे या महिन्यात कोणतंही कार्य केलेलं त्याचं किंवा पूजा केलेली असेल तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं आणि चांगलं फळ मिळतं.
या महिन्यामध्ये दान, धर्म, तप, जप ह्या गोष्टी केल्याने त्याचं अधिक फल आपल्याला मिळतं. त्यासोबतच अन्नदान, गुळ गुळाचं दानसुद्धा आपण करू शकतो. त्यासोबतच जर आपल्या परिस्थिती असेल तर आपण अनाथ लोकांनासुद्धा जेवायला घालू शकतो किंवा अनाथ आश्रमामध्ये मध्ये जाऊन आपण कोणती वस्तू जी आपल्याला जी आपल्या परिस्थितीनुसार असेल ती वस्तू आपण दान करू शकतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी मातेचा हा गुरुवारचा उपवास केल्यामुळे घरामध्ये धनधान्य समृद्धी येते. विष्णुदेवांची सुद्धा आपल्यावरती कृपा राहते. मग अशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला गुरुवारची सेवा कशी करायची आहे घरच्या घरी किंवा साध्या सोप्या पद्धतीने गुरुवारची सेवा कशी करायची आहे ते सुद्धा मी सांगितलेलं आहे. तरीसुद्धा अजून पुन्हा एकदा सांगते. सकाळी लवकर उठून ज्या जागी आपल्याला लक्ष्मी व्रताचं पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करून त्यावरती चौरंग मांडावा. त्या चौरंगावरती लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र अंथरावं. ते अंथरल्यानंतर कलशा एक कलश घ्यावा. तांब्याचा कलश असला तर अतिउत्तम. कलशामध्ये आपल्याला कलश स्वच्छ करून त्याला प हळदी कुंकवाची बोटं उठवावी. त्यानंतर जशी आपल्याला शोभे शोभेल किंवा जशी आपल्याला आवडेल तशी आपण बोटे त्याला लावू शकतो हळदी कुंकवाची. ती बोटे लावल्यानंतर कलशामध्ये कलशामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये दुर्वा टाकायच्या आहेत, सुपारी टाकायची, एक नाणं टाकायचं, एक मोती टाकायचं आहे आणि थोड्या अक्षता टाकायच्या आहेत. त्यानंतर त्या कलशावरती पाच पा पाने ठेवायचे आहेत. पाच फळ झाडांची पाच पाने नसतील तर फक्त आंब्याची सुद्धा पानं आपण ठेवू शकतो. ती पानं ठेवल्यानंतर आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळाला आपल्याला हळदी कुंकू लावायचा आहे आणि तो नारळ जे आपण कलशा अंतर चौरंग अंथरलेला आहे, चौरंगावरती जे कापड अंथरलेलं आहे त्या कापडावरती थोडे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावरती आपल्याला तो तांब्या ठेवायचा आहे नारळ ठेवलेला. हा ही झाली आपल्या लक्ष्मी माते मातेची स्थापना. त्यानंतर आपल्याला जे आपल्या जसं आपल्याला सजवता येईल, जे दागिने तुमच्याकडे असतील ते घाला. त्याच्यानंतर देवीच्या गळ्यामध्ये हार घाला. त्यानंतर देवीला हळदी कुंकू वाहा. देवीच्या बाजूला एक व्रताचं पुस्तक ठेवा. देवीच्या बाजूला फुलांनी सजवा. कलशाच्या समोर तुमच्याकडे जर लक्ष्मी मातेची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तो फोटो ठेवा. त्या फोटोवरती हार घाला किंवा फूल ठेवा फोटोसमोर. त्यानंतर अशा पद्धतीने साग्रसंगीत लक्ष्मी मातेची पूजा केल्यानंतर लक्ष्मी व्रताची कथा वाचून देवीची आरती करा आणि जे जे काही आपण घरामध्ये बनवलं असेल तो देवीला नैवेद्य दाखवा. अशा पद्धतीने आपण साधी आणि सोपी पूजा मांडणी करून देवीची माता महालक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती तुम्हाला मी सांगितली, लक्ष्मी व्रताची जी माहिती मी तुम्हाला सांगितली ती तुम्हाला कशी वाटली किंवा जर आवडली असेल, कुठेही व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर सब शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.